नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, मराठा आंदोलकांच्या खांद्यावर बंदूक ठेवून एकनाथ शिंदे गोळी मारतात की काय अशी शक्यता सध्या दिसते. एकनाथ शिंदे यांचं वारंवार मुंबई दिल्लीला जाणं, अमित शहा, एकनाथ नरेंद्र मोदी आणि भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या गाठीभेटी घेणं आणि मनोज जरांगे पाटील म्हणजेच मराठा समाज रस्त्यावरती उतरणं आणि रस्त्यावरती उतरून मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आंदोलन करणं, या सगळ्या घडामोडी आणि त्यातच अमित शहा अचानक मुंबईमध्ये येणं, एकनाथ शिंदे अमित शहा यांची तासभर चर्चा होणं याचे सूचवात असे दिसतात का? मराठ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून देवेंद्र फडणवीस यांना गोळी मारण्याचं काम एकनाथ शिंदे यांचं सुरू आहे की काय सध्या, त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, <clears throat> महाराष्ट्रामध्ये <clears throat> Maratha समाजाच्या आंदोलनाचा भडका उडलेला आहे. त्यातच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते दोन हजार बावीस नंतर, परंतु राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस होते. मनोज जरांगे पाटील यांचं अंतरवाली सराटीमध्ये आंदोलन सुरू होतं आणि त्याच देवाभाऊंच्या पोलिसांनी <clears throat> Jarange Patil यांचे आंदोलन झोडपून काढलं होतं. <clears throat> तेव्हापासूनचा काहीसा हा वाद सुरू झाला. मोर्चे, आंदोलन, उपोषण, आरक्षण समिती, शिंदे समिती, तसंच उपसमिती जी नेमली, विखे पाटील हे त्याचे अध्यक्ष आणि भारतीय जनता पक्षातली लोक मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलणं आणि एकनाथ शिंदे गटाची लोक आमदार खासदार मनोज जरांगे पाटील यांच्या बाजूने बोलणं. आता ह्याच्यामध्ये फार मोठं गौड बंगाल आपल्याला दिसतंय. हे हा व्हिडिओ आपण नीटनेटका समजून घेतला पाहिजे तर आपल्या लक्षात येईल की एकनाथ शिंदेचं तर हे कांड नव्हे ना. <clears throat> सगळा व्हिडिओ पाहिला तरच आपल्याला या गोष्टी लक्षात येतील. बघा आता <clears throat> आंदोलन सुरू झालं. आता गेल्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर, लोकसभा निवडणुकीच्या अगोदर जवळपास त्याला दोन वर्ष पूर्ण होत आली असतील आता, त्यावेळेस एकनाथ शिंदे हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते. मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षण मिळावं म्हणून मुंबई गाठण्याचं संकेत दिले आणि त्यावेळी ते लाखोंच्या संख्येनं मराठा घेऊन पनवेलमध्ये येऊन थांबले. पनवेलमध्ये त्यांचा मोर्चा अडवल्यानंतर बघा आपण साहजिकच पाहिलं की दोन दिवस तिथं आंदोलन केलं, एक दोन दिवस झालं आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचा जी आर घेऊन आले की सगळ्यांना ओबीसी मध्ये आम्ही हे करू म्हणून. म्हणजे आता त्याची प्रक्रिया अशी आहे की महाराष्ट्राच्या सरकारनं एक ठराव करायचा असतो, जी आर तयार करायचा असतो आणि तो केंद्राला पाठवायचा असतो की अशी अशी जमात ही ओबीसी मध्ये टाका किंवा एस सी मध्ये टाका, एन टी मध्ये टाका, जे काय आरक्षणाच्या कॅटेगरी आहेत त्याच्यामध्ये टाका. म्हणजे त्या जातीचा अभ्यास करायचा, ही जात कशी मागास आहे हे तयार करायचा सगळा अहवाल आणि त्याचा जी आर तयार करायचा आणि तो केंद्र सरकारला पाठवायचा की ही जात <clears throat> या या आरक्षणाच्या कॅटेगरीमध्ये येते तर ह्या जमातीला या या प्रवर्गामध्ये टाका असं. तर तसाच काहीस एकनाथ शिंदे यांच्या सरकारनं तयार केलं आणि ते मनोज जरांगे पाटील यांना जी आर दिला की आम्ही आता केंद्र सरकारकडे हे पाठवतोय की मराठा समाज हा ओबीसी मध्ये टाकण्यात यावा, ओबीसी म्हणजे मराठ्यांना सरसकट ओबीसीकरण होईल <clears throat> असा जी आर मनोज जरांगे पाटील यांना देण्यात आला. त्यानंतर गुलाल उधळण्यात आला, त्याचा गाजावाजा डॉल्बी डीजे लावून अगदी फटाकड्याच्या माळा लावून ते अ मिरवणुका काढल्या, डीजेच्या फटाकड्याच्या फटाकड्या लावून गावगाव मराठा समाजाने मिरवणुका काढल्या. त्यानंतर साहजिकच देवेंद्र फडणवीस यांनी हा जी आर दिल्लीला पाठवला नाही. देवेंद्र फडणवीसांमुळेच आरक्षण मिळालं नाही. या गोष्टी एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे पाटील यांना पटवून सांगितल्या असं काही लोकांचं मत आहे. त्यातच बघा, जर एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री झाले असते तर त्यांनी बरचसं काय केलं असतं असं जरांगे पाटील यांचं मत आहे. आता जरांगेंची मागणी म्हणजे काय आहे की औंध संस्थानातलं जे गॅजेट आहे ते आणि सातारा आणि हैदराबाद गॅजेट हे मराठ्यांना लागू करा, म्हणजे सरसकट मराठे हे कुणबी दाखले मिळतील. आता एकनाथ शिंदे यांच्या सांगण्यावरून तर हे आंदोलन झालं नाही ना, असं काही लोकांना आता शंका उपस्थित राहायला लागलेली आहे. आता बघा, दोन हजार चोवीस ला लोकसभा झाली, विधानसभा झाली. एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये दोनशे तेहतीस जागा ह्या महायुतीला निवडून आल्या. त्यात भाजप सर्वाधिक आलं. एकनाथ शिंदे दोन नंबर, तीन नंबरला राहिले अजित पवार. मग आता हे सगळं असताना बिहारमध्ये अवघ्या पन्नास जागावरती नितीश कुमार यांना बिहारचं मुख्यमंत्री करण्यात आलं, परंतु महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं नाही, डावललं गेलं आणि तिथं मात्र साहजिकच देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. आणि देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदी <clears throat> बसवल्यामुळं एकनाथ शिंदे यांची नाचिकी झाली. एकनाथ शिंदे यांना दुय्यम दर्जाचं पद देण्यात आलं. <clears throat> ज्या एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली, तोडली, त्यांचे आमदार घेऊन दिल्लीला पसार झाले आणि ज्या भारतीय जनता पक्षाला एवढी मोठी मदत केली, सहकार्य केलं, सत्तेत आणलं, त्या भारतीय जनता पक्षानं एकनाथ शिंदे यांना पायाखाली तुडवलं, पायदळी तुडवलं. आणि आता देखील वर्षभर झालं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होऊन एकनाथ शिंदे यांचा प्रत्येक निर्णय हा काटला जातोय, प्रत्येक निर्णयाला स्थगिती दिली जाते. यामुळे एकनाथ शिंदे काहीसे नाराज झाले आणि त्यांनी दिल्ली दौरा सुरू केला. तिथं जाऊन ते गाराणं मांडायला लागले की माझं काहीही महाराष्ट्रात चलत नाही, माझे सगळे निर्णय देवेंद्र फडणवीस बाद ठरवते, हे करतय ते करतय, मी भारतीय जनता पक्षामध्ये माझा पक्ष विलीन करतो, पण मला मुख्यमंत्री करा. असं आता ते संजय राऊतांनी सांगितलेलं तुम्ही पाहिलेलंच आहे. तर असं सांगितलं गेलं, परंतु तिथं देखील काहीतरी डाळ शिजलेली दिसते. तिथं असं आता ते एकनाथ शिंदे हे दे नरेंद्र मोदींना भेटले, अमित शहांना भेटले, नड्डांना भेटले, चड्डांना भेटले, सगळ्या भाजपच्या वरिष्ठ लोकांना ते भेटलेले आहेत. आणि भेटून साहजिकच प्लॅनिंग ठरलेलं असणार आहे की आता हे देवेंद्र फडणवीसांना कसं हटवायचं, तर ते हटवण्यासाठी मोठं असं काहीतरी कारण पाहिजे बाबा. आता आता कारण काय पाहिजे, तर आता काहीतरी आपण काढू आणि त्याच्यातून देवेंद्र फडणवीसांना हटवू. मग आता महाराष्ट्रामध्ये काय काय मुद्दे सुरू आहेत हे बारके चिरके चिंगळे मिंगळे मुद्दे घेऊन आपल्याला चालणार नाही. तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा मराठा वादळ पेटवून द्यायचं, मराठ्यांचं आंदोलन पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये सुरू करायचं. आणि साहजिकच त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला आंदोलनाचं पत्र दिलं. हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आंदोलनाचं पत्र दिलं, त्यामध्ये असं सांगण्यात आलं की मी आता आंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसणार नाही, तर मी मुंबईमध्येच येऊन उपोषणाला बसणार आणि ते बी आझाद मैदानाला बसणार.
आता हा सगळा गाजावाजा झाला. थोड्याफार लोकांनी मुंबई का यायला पाहिजे होतं, परंतु असं न होता लाखोंच्या संख्येनं मुंबईमध्ये लोक आली आणि आंदोलनाला बसले. आता हे हितपर्यंत आपण पाहिलेलं आहे सगळ्यांनी. जरांगे पाटील यांनी सत्तावीस तारखेपासून निघणार असं सांगितलं. जरांगे पाटील सत्तावीस तारखेला मुंबईच्या दिशेने निघाले. एकोणतीस तारखेला मुंबईच्या आझाद मैदानात पोहोचले. आता सुरुवातीच्या काळात तर असं झालं की देवेंद्र फडणवीस यांच्याकडून असं करण्यात आलं की कोर्टामध्ये सदावर्ते यांना याचिका दाखल करायला लावली. कोर्टाने आंदोलन करण्यास बंदी घातली, परंतु मनोज जरांगे पाटील हे आंदोलनावर ठाम राहिले आणि डायरेक्ट मुंबई गाठली. त्यानंतर मात्र देवेंद्र फडणवीसांच्या पोलिसांनी एक दिवसाची आंदोलनाची परवानगी दिली. आता मुंबईमध्ये लाखोंची गर्दी झाली. लाखोंच्या संख्येनं मुंबईमध्ये मराठा आंदोलक आलेले आहेत. आता एवढे मोठे आंदोलक आले आणि फडणवीसांच्या विरोधामध्ये हा मोठ्या प्रमाणामध्ये रोष तयार झालेला आहे. हे दाखवण्यासाठी एकनाथ शिंदे हे <clears throat> दिल्लीश्वरांना दाखवण्यासाठी सक्षम ठरलेले आहेत. आता मुंबईमध्ये लाखो मराठे आलेले आहेत आणि मराठ्यांचा रोष हा कसा महायुतीच्या सरकारवर आहे, त्यातले त्यात देवेंद्र फडणवीसांवरती आहे, हे दाखवण्यासाठी अमित शहा यांचा दौरा मुंबईमध्ये आखण्यात आला. आता अमित शहा हे काल मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन असताना मुंबईमध्ये आले, लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं, अजून कुठल्या कुठल्या राजाचं दर्शन घेतलं. त्यानंतर मात्र एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांची तब्बल अर्धा तास चर्चा झाली. आता ही बैठक यांची सुरू, या बैठकीला देवेंद्र फडणवीस, अजित पवार उपस्थित नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना डावलून एकनाथ शिंदे यांची ही बैठक सुरू झालेली आहे. याच्यातून मेसेज असाच आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात मराठा समाजाचा रोष मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे आणि आपल्याला आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत, मुंबई महापालिकेसहित नागपूरपर्यंत, अमरावतीपर्यंत ह्या सगळ्या महापालिका जिंकायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये जर हा मराठा समाज आपल्यावरती नाराज झाला तर तो मराठा समाज आपल्याला मतदान देणार नाही. याच्यासाठी मराठा मुख्यमंत्री पाहिजे, म्हणजे हे मराठे जास्त वळवळ करणार नाहीत किंवा त्यांना आरक्षणाचं गाजर दाखवू आपण, असं एकंदरीत बसून ही चर्चा झालेली दिसते. आणि आता या चर्चामध्ये देवेंद्र फडणवीस यांना हटवण्यासाठी हालचाली एकंदरीत सुरू झाल्यात असं आपल्याला एकंदरीत आता दिसतंय. म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे ते आंदोलन सरळ सरळ एकनाथ शिंदे यांनी फूस लावून हे उभं केलेलं आंदोलन आहे असं आता सगळ्या लोकांचं मत झालेलं आहे. रात्री देखील आपण पाहिलं की अनेक मान्यवरांनी म्हणजे संजय राऊत असतील, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, राज ठाकरेंनी तर असं म्हटलं की मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन काय आहे हे एकनाथ शिंदेंना तुम्ही विचारा, त्यांनी का मनोज जरांगे पाटलाला इथं आणून बसवलंय, ह्या आंदोलनाचा खर्च देखील सगळा ते करतात की काय, असा देखील राज ठाकरे यांनी उप प्रश्न उपस्थित केलेला आहे. आता या सगळ्या गोष्टींवरती साहजिकच अं, कोण नाही कोणतरी प्रतिका प्रतिक्रिया देणारच. मग ह्याच्यासाठीच प्रतिक्रिया बघा, एकनाथ शिंदे गटाचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की आम्ही मनोज जरांगे पाटलांना आंदोलनाला बसवलं नसून आमच्यावरती असे खोटे नाटे आरोप करू नका, असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यातच बघा आता भारतीय जनता पक्षाचे जे प्रसाद लाड आणि मुंबईमधले प्रवीण दरेकर यांनी देवेंद्र फडणवीसांच्या बाजूने तिथं बॅनरबाजी केलेली होती आणि मनोज जरांगे पाटलावर टीका केली होती. देवेंद्र फडणवीस कसे चांगले हे दाखवण्यात आलं होतं. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे सगळे नेते हे मनोज जरांगे पाटलावरती टीका टिप्पणी करतायत आणि मात्र एकनाथ शिंदे गटाचे आमदार खासदार सगळ्यांनी मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. बघा, शंभूराज देसाई म्हणून एक मंत्री आहेत साताऱ्याचे, त्यांनी सांगितलेलं आहे की मनोज दादांनी अं, देवेंद्र फडणवीसांना शिवेगाळ केलेली नाही, त्यांची ती गावरान भाषा आहे गावाकडची, त्यामुळे ते आपल्याला वाटतंय, पण मनोज दादा असे माणूस नाही, आमचा त्यांना पाठिंबा आहे असं त्यांनी देखील सांगितलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की सगळा हा खर्च, हे ते आंदोलन सगळं हे एकनाथ शिंदे यांचं पुरस्कृत आंदोलन आहे, एकनाथ शिंदेंनी पाठबळ दिलेलं आहे आणि ते केवळ देवेंद्र फडणवीस यांना येथून महाराष्ट्रातून हटवण्यासाठी, देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री पदावरून काढणे आणि एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदावरती बसणे अशा गोष्टीसाठी आहे की काय, असा आता शंकेची पाल कुठेतरी चुकचुकायला लागलेली आहे. तर हेच म्हणजे अमित शहा महाराष्ट्रामध्ये येणं, त्याच्यावरती कारवाई, मीटिंग होणं, कारवाईसाठी मराठा आंदोलक तिथं जाणं, बसणं, भाजपनं विरोध करणं, एकनाथ शिंदे गटाने मात्र त्यांची पाठराखण करणं, त्यांना पाठिंबा देणं, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या कुठंतरी संशयाच्या आहेत असं एकंदरीत आपल्याला दिसतंय. तर बघा पुढं काय होतंय ते देखील आपण पाहू. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.